नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. माजी उपनगराध्यक्ष उद्योजक स्वामी भक्त गणेश मोहनराव काकडे यांच्या माध्यमातून आजवर हजारो नागरिकांना स्वामी भक्तीत सामावून घेण्यात आले आहे. स्वामी जयंती, दत्त जयंती अशा सणावेळी हजारो महिला व पुरुष सेवेकरी पारायणाला बसतात. या सेवेकऱ्यांना स्वामी भक्तीचा मार्ग परमपूज्य मोरेदादा यांच्या मार्गदर्शनानुसार गणेश काकडे यांच्या सौजन्याने लाभला आहे. स्वामी सेवेसोबतच आपल्या कुलदैवतेचं नामस्मरण करून सेवा करणे हे आपले कर्तव्य आहे. स्त्री म्हणजे माता, भगिनी, मुलगी आदी माया आदिशक्तीचे स्वरूप आहे आणि म्हणूनच आपल्या संस्कृतीत स्त्रीला माते समान समजून तिचे पूजन केले जाते. आपल्या धर्म संस्कृतीसोबतच आपल्या भारत देशात सुद्धा भारत मातेला वंदन करण्याची परंपरा आहे. या आदिशक्तीला स्मरण केलेले प्रत्येक कार्य फलदायी ठरते. देवी मातेची आराधना केल्याने आपले दीन दुःख यातना यांचे हनन होते, सुख समृद्धी शांतता नांदते. त्यामुळे प्रत्येकाने आयुष्यात आपल्या कुलदैवतेचे स्मरण करणे आवश्यक आहे. परमपूज्य गुरुमाऊलींनी ही सेवा कशी करायची, या सेवेचे आपल्या आयुष्यात कोणते स्थान आहे ते अगदी सोप्या भाषेत समजावले आहे. त्यामुळे आज या सप्तशती पाठासाठी उपस्थित सर्व महिलांना याचा लाभ नक्कीच मिळेल, या शब्दात गणेश मोहनराव काकडे यांनी उपस्थित महिलांना संबोधित केले.
नवरात्रामध्ये आराधना कशी करायची ताई? नवरात्रीचे 9 दिवस, पहिले 3 दिवस हे दुर्गेचे असतात, तेव्हा दुर्गेची स्तुती करायची. पण आज तुम्ही दुर्गा सप्तशतीमध्ये 3 आदिशक्ती आहेत ना, तीन आदिशक्तींची आराधना करायची आहे. आदिशक्तींच्या स्तुती केल्या तुम्ही, तुम्हाला त्या जाणवलं नाही मला माहित नाही. पहिली आदिशक्ती कुठली होती? महाकाली दुर्गा. दुर्गा दुसरी आदिशक्ती कुठली होती? म्हणजे पहिले 1 ते 3 दिवस दुर्गेची पूजा करायची, 3 ते 6 दिवस, 3 ते 6 दिवस लक्ष्मीची पूजा करायची आणि बरोबर आहे, आणि 7, 8, 9 सरस्वतीची पूजा करायची, म्हणजे ज्ञानाची पूजा करायची. हे तुम्हाला त्या 700 श्लोकामध्ये आज तुम्ही जे 1.5 तासामध्ये तुम्ही 90 मिनिटं घालवली त्यामध्ये सर्व नमूद केलेलं आहे. ताईंनी सांगितलं कुमारी पूजन करायचंय, 2 वर्ष ते 10 वर्षाच्या कुमारिकांचं मुलींचं पूजन करायचंय. म्हणजे लक्ष्मी स्वरूप 9 ज्या नवचंडी आहेत, नव देवता आहेत, नव त्या देवीच्या स्वरूपातून तुमच्याकडे प्राशन करतात, प्रसाद प्राशन करते. तिसरी सेवा मला असं वाटतं ताई कुंकुम आरती नेहमी करावं.
रविवार दिनांक 28 सप्टेंबर रोजी श्रीरंग कलानिकेतन तळेगाव स्टेशन येथे सकाळी 11 वाजता दुर्गा सप्तशती पाठाचे आयोजन करण्यात आले होते. या पाठासाठी परिसरातील शेकडो महिला उपस्थित होत्या. स्वामी सेवेच्या केंद्रप्रमुख वैशाली निगडकर यांच्या माध्यमातून परमपूज्य गुरुमाऊलींच्या गुरुकन्या कविता पाटील या खास वाशिमहून उपस्थित राहिल्या होत्या. त्यांनी महिलांना स्वामी सेवेत आलेली आपली अनुभूती सांगून देवीच्या महात्म्याचे वर्णन केले.
मी स्वामी समर्थ महाराजांची सेवेकरी आहे आणि स्वामी समर्थ सेवा मार्ग जगामध्ये एकमेव सुख समाधानाचा मार्ग आहे. आणि इथे पुष्कळ अनुभव येतात. इथे प्रश्नोत्तरी घेतली जाते, त्या माध्यमातून सगळ्याला अनुभव येतो. त्याचमध्ये एक उच्च कोटीची सेवा म्हणजे दुर्गा सप्तशतीचं पारायण आहे. आता नवनाथ सुरू आहे, आपला आता नवरात्र सुरू आहे. तर नवरात्रामुळे काय झालेलं आहे की माऊलींच्या आज्ञेने आम्ही प्रत्येक ठिकाणी देशामध्ये नव्हे तर विदेशामध्ये दुर्गा सप्तशतीचं पारायण असते. या पारायणाच्या माध्यमातून जे स्त्रियांना जे दुःख असेल, कष्ट असेल, त्रास असेल, इच्छा पूर्ण होत नसेल तर या पारायणातून प्रत्येकाची इच्छा पूर्ण होते, सगळ्याला सुख समाधान व आनंद मिळतो आणि ही स्वामी समर्थ सेवेमधूनच शक्य होते. कारण दुर्गा शक्तीचं काय महत्त्व आहे आम्ही प्रत्येक सेवेकरांना सांगत असतो. स्त्रियांनी ही सेवा का बरं केली पाहिजे, महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती काय महत्त्व आहे, ही सगळी सगळी माहिती आम्ही या माध्यमातून देत असतो. श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग हा असा मार्ग आहे की इथे प्रत्येक विषयावर सेवा घेतली जाते. त्यामुळे नवरात्रामध्ये हे सेवेला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक स्त्रिया इथे साडी, चोळी, पूर्ण अलंकाराचं महत्त्व हे सगळं जाणून घेऊन सगळे कार्य करत असतात. श्री स्वामी समर्थ केलेली सेवा महाराज माझ्या चरणी अर्पण करते. आणि हे सगळं नियोजन गणेशभाऊ काकडेंनी केलेलं आहे. त्यांचे मी खूप खूप आभार मानते, कारण ते खूपच सुंदर नियोजन त्यांचं दरवर्षी असते. यावर्षी पण त्यांनी नियोजन केलेलं आहे. त्यामुळे सगळ्या स्त्रियांना प्रोत्साहन मिळते आणि प्रत्येक सेवेमध्ये ते भाग घेत असतात.
कार्यक्रमानंतर महिलांच्या समस्यांबद्दल कविता पाटील यांनी मार्गदर्शन केले. या प्रसंगी माजी नगरसेवक रोहित लांगे, सुनील कारंडे, निलेश बारगे, नितीन दाभाडे, वैशाली निगडकर, मोहिनी काळे, मेघा जगताप, वृषाली देशपांडे, निलिमा गुंजाळ, योगिता फलके, आनंद लबडे, रुपेश निगडकर, गणेश देवरे, सोमनाथ साळुंखे, साजिस लबडे, रामचंद्र कोल्हे आदींसह परिसरातील शेकडो महिला उपस्थित होत्या. कार्यक्रमानंतर सर्व उपस्थित महिलांना फराळाचे वाटप करण्यात आले. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.